भोपळ्याचे धपाटे, त्याला थालीपीठ पण म्हणता, हे आपण बनवून दाखवणार आहे. चला तर मग आज आपण छान नाश्त्यासाठी आपण भोपळ्याचे धपाटे बनवूया. लागणारं साहित्य, लौकी पण म्हणता याला, भोपळा घेतला, हिरवी मिरची, कांदा, लसूण, खूप सारा कढीपत्ता, थोडी कोथिंबीर. त्याच्यासाठी आपल्याला लागणारे मिक्स पीठ. आता आपण सर्वप्रथम आधी हा भोपळा जो आहे किसणी हा बारीक किसून घ्यायचा. चला तर मग आपला भोपळा बारीक झाला आहे. त्याच्यामध्ये आता हे मी सर्व मिक्स डाळींचे पीठ घेतलेले आहे. हे मी भाजणी करून दळून ठेवते. एक वेळेस याची पण रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. हे घेतले आपण एक कप, त्याच्यामध्ये आपण रवा घेणार आहेत. रवा घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये दोन कप. रव्याने काय होता, खुसखुशीत होता आणि खायला चवदार लागतात. त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ घेणार आहे, चना डाळीचं पीठ, ते पण आपण एक कप आणि थोडं घेणार आहेत अर्धा कप. आता आपण हे सर्व काही दळून घेऊन या मिक्सरमध्ये. हिरवी मिरची, खूप सारा कढीपत्ता, तो आपल्या दळून टाकला म्हणजे तो आपल्या खाण्यामध्ये येतो, लसूण आणि आपण घेतलेला कांदा, त्याच्या अशा बारीक थोड्या फोडी करून घेऊन ये की दळताना लगेच दळल्या जाईल तो. तर हा दळला आहे आपला. आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडी जिरे, थोडी बडीशोप, दोन चमचे बडीशोप, दोन चमचे जिरे, एक चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हिंग, नमक आपल्या आवडीनुसार मीठ. आपण इकडे गॅस चालू करून देऊया तोपर्यंत. आता जे दळलेलं आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याच्यामध्ये न आधी पाणी टाकता एक छान असं मिक्स करायचं की जेणेकरून आपण पाणी जर टाकलं तर आधीच खूप ते पातळ होऊ शकतं. जो आपण भोपळा घेतलेला आहे ना त्याच्यामध्येच ते एकजीव करून घ्यायचं. सर्व पिठं आपण जेवढं सर्व काही टाकलं छान असं मिक्स करायचं.
तुमच्याकडे वेळ असेल तर एक पाच दहा मिनटं तुम्ही ठेवू पण शकता तसं, कारण की रवा फुलण्याची मदत होते. पाण्याची गरज पण नाही पडली. छान असं त्याच्यामध्येच झालंय आपलं. एक कुठली पण अशी प्लेट घ्या, त्याच्यासाठी लागणार आपल्याला तेल, एक कॉटनचा असा कपडा घ्या, ओला करून घ्या, मी ओला करून ठेवलेला आहे. त्याच्यासाठी तुम्हाला लागणारे पाणी, त्याच्यावरती तुम्ही पाण्याचा हात लावा की ते निघण्यास मदत होईल असं. एक छान एक वेळेस असं छान मिक्स करा पुन्हा. आणि छोटे छोटे असे गोळे करून आणि असं थापून घ्या. खूप जाड पण नाही खूप बारीक पण नाही, असं मध्यम साईजचं, असं की लवकर होईल पण. आणि खूप जाड केलं तर मग मध्ये कच्चं असू राहू शकतं आणि खूप पातळ केलं तर कडक होईल. त्याच्यामुळं असं मध्यम आकाराचं असं बनवायचं. चला आपला तवा पण तापला आहे, आपण थोडं त्याला तेल लावून घेऊया. आपण हे आता टाकूया त्याच्यावरती. जर निघत नसेल तर वरून थोडंसं पाण्याचा हात पण लावू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये आता तुम्ही थोडेसे असे जेणेकरून वाफ जाईल आणि लवकर ते थोडंसं एक एक दोन दोन थेंब तेलाचे टाकायचे आणि वरून आपण झाकण ठेवूया त्याच्यावरती. त्याच्यासाठी लागणारं आपल्याला जे काही आपण शेंगदाण्याचं कालवण बनवणार आहोत त्याच्यासाठी पण मी इथे घेतलेले सर्वात प्रथम कोथिंबीर तीन चार, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तीन ते चार हिरवी मिरची, कढीपत्ता, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक कांदा, तो थोडासा बारीक करून टाकूया त्याच्यामध्ये. त्याच्यासाठी मी शेंगदाणे पण इथं भाजून ठेवलेले, छान असे खमंग भाजून ठेवलेले. आपण इकडे त्याच्याबरोबर जे लागणार आपल्याला कालवण आहे त्याची तयारी करूया. छान झालं बघा, छान बघा कसा असं ब्राऊन ब्राऊन कलर आला त्याला छान. आता नंतर नाही झाकण ठेवायचं, कारण की ते जास्त मऊ कडक नाही होणार, मऊ होईल. आधीच पहिल्या वेळेसच झाकण ठेवायचं. आणि आता आपण हे सर्व काही दळून घेऊ. छान दळलं गेलं. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. त्याला लागणारे आपली अर्धा चमचा मोहरी टाकूया, एक चमचा जिरं टाकूया, एक अर्धा छोटा चमचा आपण हिंग टाकला त्याच्यामध्ये. आपण हे पण मध्ये मध्ये बघत राहायचं आहे. थोडी करकडायला लागली आपली. आपण जी हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा हे सर्व दळलंय ना, ते आपण आता तेलामध्ये असं छान फ्राय करून घ्यायचं. म्हणजे जो त्याचा मिरचीचा, लसूणचा जो कच्चापणा आहे कांद्याचा, तो सर्व तेलामध्ये फ्राय होऊन जातं. छान आता हे आपलं थोडासा कलर बदलू द्यायचा आपण त्याचा. त्याच्यामध्ये आपण थोडीशी अर्धा चमचा अशी एवढी हळद टाकूया. बघू हे आपलं झालं का नाही. छान झालं. हे होतंय तोपर्यंत आपण एक दुसरं बनवूया. थोडं त्याच्यात पाणी टाकूया म्हणजे शिजण्यात छान मदत होईल. हे शेंगदाणे आपण दळून घेऊ त्याच्यासाठी. आता आपण दुसरं बनवू. सर्वप्रथम ह्या कपड्याला आहे ना पाण्याचा हात लावायचा, म्हणजे आपलं निघण्यास मदत होती. छान असा एक छोटा गोळा बनवून घ्यायचा, असं थापायचं. आपण न पाणी टाकता जे भोपळा घेतलेला आहे त्याच्यामध्येच आपण ते रवा, डाळीचं पीठ ते सर्व एकत्र एकजीव केलंय. पाणी टाकलंच नाही आपण थोडं पण. हे झालंय, चला आपण काढून घेऊया. आता आपण दुसरं बनवूया. छान बघा आपलं निघालंय हे. कमीत कमी तेलामध्ये हे बन बनवता येतं. ज्यांना खूप जास्त तेल खायचं नाही त्यांच्यासाठी एक छानच बेस्ट आहे. नाश्ता मसाला पण छान शिजत आला आहे. जे पाणी टाकलंय ना त्याच्याबरोबर ते सर्व शिजून जाईल. त्याचा जो कच्चापणा आहे, जो कच्चा फ्लेवर आहे तो निघून जाईल त्याचा. मी इथे शेंगदाणे बारीक करून घेतले न पाणी टाकताच. आता आपण शेंगदाणे टाकूया त्याच्यामध्ये.
तुम्हाला पाहिजे तेवढं घट पातळ तुम्ही करू शकता. कढीपत्ता दळला आणि त्याच्यामध्ये तो खाल्ला जातो आणि छान पण लागतो, एक वेगळी चव येते त्याला. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. थोडेसे घट्ट बनवली तर चटणी तयार होईल, थोडं पातळ बनवलं तर शेंगदाण्याचं कालवण तयार होईल. तुमच्या आवडीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्या. झालं आपलं शेंगदाण्याचं कालवण तयार. आता इकडं होतंय तोपर्यंत आपलं हे जे थालीपीठ आहे भोपळ्याचं ते पण झालंय बघा. छान असा कलर होईपर्यंत आधी पहिले वेळेस झाकण ठेवायचं, नंतर ठेवायचं नाही, कारण की नंतर पुन्हा झाकण ठेवलं पलटल्यावर तर मग ते मऊ होऊ शकतं, कडक होणार नाही आणि खायला पण चांगलं लागणार नाही. त्याच्यामुळं छान असं होतंय. चला तर आपलं झालंय छानपैकी सकाळचा नाश्ता. या मग सर्वजण नाश्ता करायला. आपलं कालवण पण झालंय. आपलं कालवण पण झालंय.